नमस्कार, दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून लगेच शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, कारण प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळणार आहे. उद्या काही ठिकाणी पावसाचा अंदाज. राज्यात पुढील काही दिवस अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता. उत्तर भारतात थंडी कायम आहे, तर महाराष्ट्रात हवामान सध्या कोरडे असून सकाळी थंडीचा कडाका जाणवत आहे. हवामान विभागाने देशातील काही भागात उद्यापासून पावसाचा अंदाज दिला आहे. उत्तर भारतात अनेक ठिकाणी किमान तापमान कायम होते, तर पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तराखंड, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, उत्तराखंड, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश अनेक भागात किमान तापमान 5 अंश सेल्सिअस ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होते. राजस्थान सीकर येथे आज सर्वात कमी तापमान 2.7 अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. या परिस्थितीमुळे 10 ते आणि 14 फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगडच्या काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मध्य प्रदेश आणि मराठवाड्यात 10 आणि 11 तारखेला हलक्या पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी असा अंदाज देण्यात आलेला आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे या काळात, असे हवामान विभागाने स्पष्ट सांगितले आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.